का येऊ?
मी राजश्री मोरे.
दादा, अरे राजश्री मोरे, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे निघ.
अच्छा, तू मला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या, दे, दे शिव्या मला.
नाही, तिकडे जा, तिला सांभव आणि मग माझ्याकडे ये.
कुठ का थांबव एक मिनिट.
हो, साहेबांना बोलवतो.
हा, बोलो ना भाई.
गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी?
कोणाला बोलवशील? कोणाला बोलवशील?
घेतले.
कोणाला बोलवशील?
हॅलो, साहेबांना पाठव ना. हे बघा, हे दारू पिऊन आहे ना, हे बघा, दारू पिऊन आहे ना, यांची मॅडमची गाडी ठोकली.
हा राहील, हा राहील, हा मला शिव्या देतोय, हा मला भेंचोत बोलतोय, हा मला शिव्या देतोय, हा बोलतोय माझा बाप हा आहे, तो आहे.
तो मॅडमला मग शिव्या दिला. मनसेचा उपाध्यक्ष येतोय, लय शिव्या वगैरे मॅडम.
कोण आहे तुझा बाप? तू माझ्या गाडीवर चढलायस,
वीरा देसाईच्याकडून पुढे आंबोलीची चौकी आहे ना तिकडे.
मला माझी गाडी ठोकलेस आणि तू मला पैशाची धमकी देतोयस. हा राहील, हा मनसेचा आहे, हा बघा. आणि तू लाईव्ह आहेस आता, तुला पूर्ण मुंबई बघणार, तुला सगळा इंडिया बघणार आता. बोल, दे शिव्या तुम्हाला.
हॅलो,
ये मनसे के लोग जो पूरे दुनिया को बोलते हैं मराठी में बोलो, मराठी में बोलो, और मराठी नहीं आती है तो यहाँ पे मत रहो.
हे आपली लोखंडवाल्यामध्ये कोचवास लेनच्या इकडे आर्ट म्हणून दुकान आहे त्यांचं.
और ये लड़का मनसे वाला राहिल, ये मुझे गाली दे रहा है इतने लोगों के सामने.
ती फोर व्हीलर मधून चाललेली, तिच्या गाडीला हो हो तिच्या गाडीला ठोकला आणि हा पूर्ण फायर आहे.
ये देखो, और इसने मेरी गाडी ठोकी है.
तिने आम्हाला गाडीत बसवलं, साहेब हे बघा, यांनी मला गाडी पूर्ण पूर्ण एकदम दारू प्यायलाय पूर्ण दारू प्यायला.
आणि मराठी लोकांना फक्त मराठीच बोलायचं आहे आणि हे दारू पिऊन चाललेत हे मनसेवाले.
गाडी तो चावी पण द्यायला मागत नाही. मग गाडी तो इकडे सगळी पब्लिक जमली इकडे.
ही बघा पब्लिक, हा मला शिव्या देतोय. ह्याचं नाव आहे राहिल शेख.
तिला पोलिसांना कारवाई करायची आहे.
आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते,
नाही नाही, फेसबुक लाईव्ह घेतलं ते नाही का, आता दोन दिवसापूर्वी आपल्या मनसेवाले आलेले.
हे बघा, हे बघा. मला मराठी मला मराठीमध्ये माफी मागवायची होती का? हे कर्म असतात. हे बघा,
हो
हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे.
बघू आपण, बघू आपण.
अरे तुम्हाला घे बघून,
तू पण इकडेच आहे, मी पण इकडे.
नाही, हो, लय तमाशा आहे, मोठा मोठा तमाशा आहे.
हो घे बघून. हा मला धमकी देत आहे. हा घ्या,
हो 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 हो.
दे धमकी,
नाही, त्यानं कार्ड दाखवलं तिथे. यावं लागेल साहेब तुम्हाला जरा. तो खूपच तमाशा आला इकडे, समोरासमोरच झालं समाज.
दे धमकी, दे धमकी.
आम्हाला गाडीत बसून घेऊन आले ते तिला.
काय बोललास आता?
ते आंबो वीरा देसाईच्या इकडून सरळ येतो ना, आंबोली चौकीच्या इकडे, बीट चौकीच्या इकडे पुढे तिकडे जा.
काय बोलला तू आता? मी पण इकडे आणि तू पण इकडेच.
मेट्रो स्टेशनच्या अलीकडे, इकडे वीरा देसाईच्या इकडे, बेरामबागच्या इकडे, गांधी स्कूलच्या इकडे.
काय रे, तुमच्याकडे कपडे पण नाही आहेत का घालायला? मग लोकांना मराठी बोलायला शिकवता, कपडे नाही आहेत?
हो, आपल्या आधीच झालं. पीक पॉईंटला आम्ही उभा होतो तिकडे. हा, तिकडे आलं, त्याने गाडी त्याला थांबवलं, दरवाजा उघडला, पण त्याने तशीच गाडी पळवली त्याने. मग ती मॅडम बोलली की बसा बसा साहेब, माझी गाडी ठोकली वगैरे म्हणून.
आणि गाडी पण कोणाची ठोकली? राजश्री मोरे.
कोण आहेस तू बाई?
अरे, मी मराठीमध्ये बोलणारी, बिझनेस करणारी, तुमच्यासारखी दारू न पिणारी आणि मेहनत करणारी मुलगी राजश्री मोरे.
आपण भेटू ना.
हो.
वीरा देसाईच्या इकडून येतो ना आपल्या
आपण भेटू.
भेटू रे, खूप चांगलं भेटू आपण.
वीरा देसाईच्या इकडून सरळ आंबोली पोलीस स्टेशनच्या बी एन नगरला जातात.
भेटू.
हो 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 तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंयस.
कोणतं मेट्रो स्टेशन आहे? आझादनगर मेट्रो स्टेशनला जाणार
तुला माहितीये, थांबलं पाहिजे होतं. तुला थांबवत होतो.
अंजलीच्या राजेश जाणार.
तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
बघू ना आपण ताई.
हो, वीरा देसाई रोडच्या हो हो त्याच्या पुढे.
तू मला ताई पण बोलतोयस, तू मला भेंचोत पण बोलतोयस. तू
आंबोलीची
मी मी
ठरव.
चौकी आहे ना, त्याच्या पुढे, त्याच रोडला पुढे आहे सरळ.
मी बेंचच बोललोच नाही.
इतना पब्लिक है बे, ये देखो, ये गाली दे रहा है, बोलताय मी भेंचोत बोललोच नाही. तू त्याला कर ना, त्या राणेला.
ऐक ना, आंबोलीच्या ऑपरेटरला फोन करून सांग की
कोणाला फोन करशील ताई?
तू तू कर ना.
मोबाईल एकची गाडी पाठवायला.
काल कोण आला होता?
आपल्या साई सागर हॉटेल आहे ना, त्याच्या अपोजिटला,
सतीश राणे, कर ना त्याला.
अरे ताई, कोणाला फोन करशील?
आंबोलीच्या हद्दीमध्ये साई सागर हॉटेलच्या अपोजिटला
अरे, तुला माहित कोण कुणाला करायचा.
अरे ताई, कोणाला फोन
एक फोर
तुला माहित
करशील सांग ना.
व्हीलरने गाडी ठोकून
कुणाला करायचा.
मला कोणाला फोन नाही करायचा.
एक लेडीजची गाडी ठोकलेली आहे वीरा देसाईला,
तू बोललास ना माझा बाप कोणीतरी आहे.
माझा बाप आहे भाई, शाणा आहे.
तर पोलीस मदत पाहिजे म्हणून.
तू कोणाला फोन करशील ताई,
ओशिवराची
मी
सांग ना.
ओशिवराचे हे आहेत, कॉन्स्टेबल आहेत.
कुणाला करणार आहे? मी बिचारी गरीब मुलगी. माझ्या गाडीचं नुकसान भरून दे तू.
तर कोण?
मी बिचारी गरीब मुलगी.
हा, तू किती? अरे किती फोन आहे सांग ना, मी आता भरतो, चल.
साई सागर हॉटेल, साई सागर हॉटेल,
किती पैसे आहेत बघू, बाहेर काढ.
अरे तू सांग ना किती आहे.
पैसे काढ बाहेर.
अरे ताई, सांग ना किती आहे.
Azad Nagar, Azad Nagar metro स्टेशनच्या अलीकडे.
पैसे काढ बाहेर. पैसे काढ बाहेर.
हा, ती बघ गाडी येते, एक गाडी येते बघू.
अरे ताई, सांग ना किती आहे.
हा, एक गाडी येते बघतो.
तुझ्याकडे पैसे किती आहेत? बाहेर काढ.
ओ गाड़ी को लेके आओ, गाड़ी को हाथ दिखाओ.
अरे वही तो पूछ रहा ना.
पैसे काढ ना बाहेर. तुझं पाकिट पण खाली पडलं.
ताई, सांग ना किती झालंय.
अरे राजा, मला तू ताई नको बोलू. मला आता भेंचोत बोलला ना तू.
मी नाही बोललो तुला.
ए, इकडे उभा राहा.
येतीलच गाडी कोणत्या. दोन कानसुल्यात द्या ना ताई.
अरे, मस्त बोलला रे.
दोन कानसुल्यात द्या ना.
नको. अरे, माझे दोन दोन दुकान आहेत. हरामी तिकडे काल आले होते फोडायला. ह्या लोकांनी मला काल सिक्युरिटी दिली आहे.
तुला सिक्युरिटी देणार तू.